साक्षात लक्ष्मीचे रूप भाग्यवान असतात या महिन्यात जन्म झालेल्या मुली. या महिन्यात जन्म झालेल्या मुली असतात साक्षात लक्ष्मीचे रूप. नमस्कार मित्रांनो, श्रीस्वामीसमर्थ. मित्रांनो, मुली जन्माला आल्या की घरात चैतन्य आनंद येतो, घरातील वातावरण प्रसन्न राहते. ज्या घरी मुली असतात त्या घरी साक्षात माता महालक्ष्मी वास करत असते. मुलींचा सन्मान करणे, त्यांचे लाड करणे, त्यांच्यावर चांगले संस्कार करणे सर्वांनाच आवडते. घरातील सर्वच सदस्यांचा उत्साह राखून ठेवण्याचे काम मुलगीच करत असते, जी स्वतः प्रेरणादायी असते व इतरांनाही देखील छान समजून घेते. शास्त्रानुसार काही गोष्टी या ग्राह्य धरल्या जातात, ज्यामध्ये काही महिने हे आपल्या जन्मासाठी शुभ अशुभ मानले जातात. जसे की या काही महिन्यात जन्म घेणाऱ्या मुली या साक्षात माता महालक्ष्मीचा त्यांच्यामध्ये अंश असतो. त्या खूप भाग्यशाली असतात व आपल्या घराचे देखील भाग्य उजळून टाकतात. तर अशा मुली कोणत्या महिन्यामध्ये जन्म घेतात ज्या साक्षात माता महालक्ष्मीचे रूप असतात, ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. पहिला महिना आहे तो म्हणजे फेब्रुवारी. या महिन्यात जन्मलेल्या मुली खूपच छान स्वभावाच्या असतात व खूपच जास्त बुद्धिमान असतात. यांना लग्नानंतर खूप चांगले सासर मिळते. या मुलींना सासरची मंडळी खूप जपतात. लग्न करून त्या घरी ज्या जातात या मुली स्वतःबरोबर तेथे सुख आणि समृद्धीसुद्धा आणतात. या मुलीमुळे त्यांच्या कुटुंबाला खूप सुख, समाधान, ऐश्वर मिळत राहते. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये जय माता महालक्ष्मी नक्की टाईप करायला विसरू नका. यानंतर मित्रांनो, दुसरा महिना आहे एप्रिल. या महिन्यामध्ये जन्मलेल्या मुलींना साक्षात लक्ष्मीचे रूप मानले जाते. आपल्या शास्त्रानुसार हा महिना खूपच शुभ समजला जातो. या महिन्यामध्ये जन्म घेणाऱ्या मुलींचे ग्रह खूपच फलदायी असतात, ज्यामुळे या मुली प्रत्येक गोष्टीमध्ये यशस्वी होतात. या मुलींच्या कुटुंबामध्ये मोठ्या म्हणजेच या मुली ज्या कुटुंबामध्ये मोठ्या होतात तिथे त्यांना कशाचीही कमी भासत नाही. तसेच ज्या मुलाशी या मुलींचा विवाह होतो त्या मुलाचं भाग्य आणखीनच उजळतं. तर मैत्रिणींनो, तुमचा देखील जन्म कोणत्या महिन्यामध्ये झाला आहे ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. तिसरा शुभ मानला जाणारा महिना आहे तो म्हणजे जून. या महिन्यामध्ये जन्मणाऱ्या मुली खूपच नशीबवान असतात. या महिन्यात जर मुलींचा जन्म झाला तर त्यांना साक्षात माता महालक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. या महिन्यात जन्म घेणाऱ्या मुली या खूपच हट्टी स्वभावाच्या असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी या खूप मेहनत देखील करतात. तर मित्रांनो, पुढील शुभ महिना आहे तो म्हणजे सप्टेंबर. या महिन्यामध्ये जन्मणाऱ्या मुलींच्या कुंडलीमध्ये चंद्र, बुध व शुक्र या तिन्ही ग्रहांचे मिलन होते. यामुळे या महिन्यात जन्मणाऱ्या मुली खूपच श्रीमंत असतात. यांना यांच्या नशिबामुळे सर्व काही मिळते. या मुलींना कधीही कोणत्याही वस्तूंची किंवा गोष्टींची कमतरता त्यांच्या आयुष्यामध्ये भासत नाही. जे घर धनधान्याने संपन्न असते त्या घरात या मुलींचा विवाह होतो. तसे तर सर्वच मुली शुभ असतात व सर्वच मुली कर्तृत्ववान असतात. सर्व मुली आपल्या माहेर सासर अगदी उत्तमरित्या सांभाळतात. पण काहींना जास्त संघर्ष करावा लागतो तर काहींना अगदी सहज कोणतीही गोष्ट सहज मिळते किंवा मिळून जाते. म्हणून तर आपल्या शास्त्राचा हे सांगणं आहे, तेच उद्दिष्ट आहे की देवी देवतांच्या अनुसार काही विशिष्ट गोष्टी शुभ व अशुभ असतात व त्यानंतर त्यानुसारच आपला जन्म निश्चित असतो व तसेच फळ आपल्याला मिळते. हाच या पाठीमागे उद्देश आहे. तर आपल्यालाही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करून जा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. श्रीस्वामीसमर्थ. जय माता महालक्ष्मी. जय श्रीराम.